नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे पुणे येथे वाघोली येथे आणि इथे प्रसिद्ध असे पोहे कव्हर करणार आहोत आपण, ज्याचं नाव आहे समाधान पोहे. हे आहे समाधान पोहे, अतिशय प्रसिद्ध असं हे पोह्यांचं जे आहे आउटलेट, जे लोकेटेड आहे वाघोली पुणे येथे. गरमागरम पोहे बनवले जातात बघा, कंटिन्यू यांचं जे आहे मशीन चालू असतं, कारखानाच म्हणावा लागेल एक छोटेखानी. हे कंटिन्यू पोहे बनवत आहे दादा. दादा नाव काय? अच्छा, आणि किती वेळ लागतो हे बनवायला तुम्हाला साधारण? हा? किती, दहा मिनिटं? एक दहा मिनिटात एवढे बरोबर तुम्ही करता सर्व रस्सा. पोह्यांबरोबर इथे त्यांचा प्रसिद्ध असा ल- रस्सा दिला जातो, अतिशय छान असा रस्सा पाहू शकतो. आणि जेव्हा बनवतात ते पूर्ण हायजीन मेंटेन करता बघा, काळजी घेतली जाते सर्व. आणि हे गरमागरम पोहे आता बनलेले आहेत, हे बघा, हे बनलेले आहे आणि आता इथून चालले आहे ते त्यांच्या जिथे सर्व केले जातात तिथे एक्झॅक्टली समोर हे त्यांचं आउटलेट, इथून पोहे सर्व केले जातात, पाहू शकतो. इथे पण किती स्वच्छता मेंटेन केलेली त्यांनी. अशा पद्धतीने प्लेट तयार केली जाते. सोबत मिळते इथे साबुदाणा खिचडी देखील. ही प्लेट बनते बघा अशा पद्धतीने. पोहे ज्यांची जी शेव पण आहे ना, ते एकदम कुरकुरीत आहे, वेगळीच शेव आहे. रेट्स बघू शकतो आपण इथे. स्पेशल पोहे तीस, साबुदाणा खिचडी पस्तीस, पायनॅपल शिरा आणि पाणी बॉटल. फक्त पोहेच इथे मिळतात. जसं पाहिजे तुम्हाला इथे रस्सा तुम्ही घेऊ शकतात. आणि गर्दीवरून तुम्हाला लक्षात येईल किती हे फेमस आहेत वाघोलीतील सुप्रसिद्ध समाधान पोहे. आपल्याबरोबर आता ओनर आहेत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, अशोक कांबळे.
अच्छा, केव्हापासून चालू केलं दादा आउटलेट?
हे दोन हजार दहा पासून आहे.
अच्छा, दोन हजार दहा पासून आहे. अरे बापरे, म्हणजे आज पंधरा वर्षापासून सेवा देताय तुम्ही.
हा,
अरे वा. आणि हीच जागा का?
पहिलं आमचं हॉटेल होतं, हॉटेल वैभव म्हणून.
बरं बरं बरं
ते काही कारणास्तव बंद केलं.
बरं
त्यानंतर केसनंद फाट्यावर अं, चालू केलं होतं.
बरं, मग आता हेच तुम्ही सर्व करताय.
आता दोन हजार सोळा पासून
आणि काय टायमिंग असतो
सकाळी सहा ते चार पर्यंत, दुपारी चार पर्यंत.
सकाळी? अच्छा अच्छा, ओके. आणि आणि इथे यायचं कसं?
ते केसनंद फाटा आहे वाघोलीचा, तिथून शंभर मीटर आतमध्ये, वाघेश्वर पासून एक किलोमीटर वर.
ओके, सो एक किलोमीटर वाघेश्वर मंदिर जे आहे ते एक किलोमीटर. अतिशय प्रसिद्ध असं पोहे. काही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, कसं वाटतं तुम्हाला इथले पोहे?
रेग्युलर येतात तुम्ही? हा, अच्छा. अ, पोहे, उपमा काही घ्या.
मी पण मी पण रेग्युलर, एक नंबर क्वालिटी.
अच्छा, बरं बरं.
क्वालिटीचा विषय नाही. क्वांटिटी बी व्यवस्थित आहे.
ओके
रेट पण जास्त नाही.
ओके. सो बघू शकतो आपण, पेपर्सने पण यांची नोंद जी आहे ते घेतलेली आहे, पुरस्कार मिळालेले यांना. सो या, नक्की व्हिजिट करा समाधान पोहे, वाघोलीतील सुप्रसिद्ध असे समाधान पोहे. नक्की व्हिजिट करा. जर तुम्ही आलात पुण्याला आणि वाघोली साईडला असाल तर समाधान पोहे इथे या आणि टेस्ट करा पोहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.